हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आज सोमवार आहे तरी आज लय लवकर उठल्या. आज जायचं आपल्याला मतदान करायसाठी जायचं आहे, त्याच्यामुळे लय लवकर उठल्या. आणि किशोरी पण तयार झालेली आहे. आईला सांगले, आई जरा कामासाठी बाहेर गेले म्हणून आई दोन अडीच वाजता जण. पहिले आम्ही जाऊन येता, मग आई जण. तर आता पहिले उठल्या तर पहिले इथं गरमागरम चहा पिता, तर पहिले जायला निघता. यो बघा, चहा घेतली नाही, एक बटर घेतली. हल्ली चाय पण जाम कमी केलेला आहे मी. या बघा, आमच्या पावत्या आलेल्या आहेत. तर आता पहिले मतदान करायला जाता. सगळा घेतले, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळा घेतलेला. तर आता कुटी पण आपली मस्त धुलेली आहे. तर पहिले जाऊन येता.
बोला आता.
बोल ना आता.
आता का आवाज बंद केलास?
बोल ना मग आता.
चालला ना वोटिंग द्यायला, वोटिंग द्यायला जा गप.
<laughs>
सकाळी सकाळी व्हिडिओ काढतोय.
मग कधी काढायचा? सकाळी उठल्यापासूनच सुरुवात असते ना.
असं आहे का?
हा मग काय.
किती वाजता उठलास मग तू?
मी उठल्या सात वाजता, आता वाजले आठ वाजले.
आठ वाजले नाही, साडेआठ वाजलेत.
असं आहे का?
हा.
मी कशाला घड्याळ बघू?
तू घड्याळ काय बघतो? तुझ्या एवढा मोठा मोबाईल आहे, घडी बघशील तू.
हा मग चल मग आता किशोरी चाल, एक एक
जा. कपडे घेतले वहिनी.
कानाला इस्त्री करायला. चल चालू चल. चला तर गाईज पोचलो आपले मोठे ताईची इथं. बाईला बघायला आल्या न मिनी वोट देऊन आल्या. यो बघा, सकाळी साडेआठ वाजता गेलो ना, पहिले वोट देऊन आलो. किशोरीला पण जेवण दिले, तिने पण वोटिंग देऊन आली. आजूबाजूला मोबाईल काही काढून देत नाही, डायरेक्ट सांगता मोबाईल बंद करून आतमध्ये जा, प्रॉब्लेम नको. तिथं पण काही करून देत नाही आजूबाजूला, म्हणून डायरेक्ट वोटिंग दिली ना आपले बाईची इथं आल्या. बरं हिला नाश्ता घेऊन जाऊन दे, नाश्ता घेऊन आल्या इथं वोटिंग दिलेली. बघा रे बाबा. हा जिता ना, जिता ना. ही बघा बाई बसले, कसले टेन्शन मध्ये बसले माहित नाही, पण बसले. हे बघा, बघू का तुम्ही कुठं वोट दिला? ए
काय
हा दिले दिले बरोबर.
जावा
रायटी आहे ना, रायटी लेफ्ट ना?
ले.
हा डावे डावे हाताला शाई लावलेली. बाय कळला झोपणशा उठले.
टाकच जाम दुखतात.
हा मग तू अशी इकडून तिकडं पलाशी तर दुखणार नाही. आराम कर ना, आराम करायला सांगले तर
चालायला पण चांगले ना.
चालायला पण सगळे मग करायचा की स्टापलर मरलेलं तिथं. धर ये दे नाश्ता बाईला ना.
होतच ना.
स्टापलर नाही काही, ते स्टापलर पोटामध्ये जातात, ते कसं गुत्तीन त्याच्या पिना आतमध्ये जातात.
मला का
ही बघा आपली गायत्री झोपली आणि प्रिया झोपली. गायत्री झोपली, गायत्री नाही ही दिशा. काय ग, किती मोबाईल वाजतं? मोबाईल वाजतं का घराला वाजतं का माहीत. वा मस्त थंडा थंडा वाटतंय, लई थंड रूम मध्ये झोपा.
चला आता आता पोहोचलो आपली नीलमताईची इथं. घरात कोण नाही, भाऊजी आहे नाही आहे, गोलू काहीतरी असेल. गोलू, अरे खिडकी खुलली. हे गोलू, गायत्री, गोलू, गायत्री. काही पोरं खोलीत नाही रे बाबा. आवरा आवाज दिला तरी उठत नाही. मला एक आईने असा ठोकला ना, मी लगेच उठतो. गायत्री, काय बाबू किती झोपत? अरे दहा वाजले, उठा लवकर. आला रे आला, अरिय आला, दिल के शहर में अपन का बोले बाला. ना वरिय, ए वरिय, वरिय. त्याची मेकअप केली बघा किती भारी दिसते. वा, लय भारी, लय भारी, लय भारी. हे बघा झोपले अजून. उठ का, किती वाजले बघ, टाइम बघ, नऊ वाजले बाबू. हे हे बाहेर जाशील, चल. काय चला तर काहीच पोचलो. आता आईची वोटिंग द्यायची बाकी आहे. पोचलो आपली शाळेवर. ही बघा आपली शाळा मस्त. आई कुठे गेली? ही बघा सगळी मतदान करायला आल्यान. डायरेक्ट बाहेर शाळी ना इथंच उतारल्यान शाळेजवळ मतदान करायसाठी. आणले का सगळा बरोबर?
मैतावले आल्या, मैतावले आल्या.
मैतावले मैताव येईल ते सगळे. आणले का?
त्यांची बाजू येतात.
इथं आहे ना पावती, बघ घ्या ना.
कार्ड न्यायला लागतं काय?
मग का आता आधार कार्ड असेल तर आधार कार्ड घ्या.
असती जरा नाही देवा.
जा तीनशे पाच मध्ये
कुठे तीनशे पाच?
ए थांब, आम्हाला समजत नाही.
पहिलीच्या वर्गान
ए बरं.
आम्ही कुठल्या वर्गात जायचा?
तुमचा आता पहिले पावती घ्या, तेव्हा जेव्हा असेल भाऊजीन आपली झाली तुझा ना.
पावती आला निशा. अरे थांब ना, आम्हाला पहिले थांब.
हो ना बाबा, हो आपली घाई नको.
अरे पण आम्हाला कसं माहित आहे?
चला हे बघा आपला मतदान इथे. पुढे पोलीस आहेत, गेल्यावर तिथं बोलतील कॅमेरा चालू केल्यावर म्हणून.
ही घेऊन गेलं तरी होणार.
तर काही आता आमची सगळ्यांचा मतदान करून झालेला आहे. तर आता आल्या नाक्यावर मस्त नारळ आंबे घेतल्या, नारळ नाही आंबे घेतल्या. हे बघा आंबे घेतल्या आईला थंडा थंडा खायासाठी. तर आता निघता घरात आता न लगेच चार वाजता आपले दुकानावर येता. वाजल्यान तसं साडेतीन. फक्त आईला सोराची चहा पियाचा आणि मग लगेच घरांच्या निघाचा. चला आता मोबाईल चालू नाही तर झोपला. ही ही गुलू झोपले, झोपले तो झोप. अरे झोपले, अरे ना झोपले तो, अरे झोपले ना.
मारणार हा, माझं नाव
नाही नाही, तुझं नाव नाही. चला,
मेरा नाम नहीं का?
बताया ना, तेरा मोबाइल गायब किया था ना, मिलेगा नहीं अगली बार. बताने का नहीं, क्या बोलता है?
नाही ते देख.
हाँ, लय मारी ते बताएगा.
लावलं बाई.
हाँ ले दे दे.
पकड. माझं नाव नाही, माझं नाव नाही हा.
तो घाबरते, तो घाबरते जाम. हा हा ना.
बघा, मेरा नाम होता ये बोला, मेरा नाम नहीं नाही मी ठेवणार त्याच्यावर.
यो बघा, नवीन चहावाला आणले आम्ही. ये इधर देख रे. हा, यो बघा, नवीन चहावाला आणले. मस्त स्पेशल चाय बनवून आणलेला गरमागरम सगळ्यांसाठी. या, चहा पियाला या. चला तर काही येत आहे तर मी एक चहा आणले नाही. इकडं बघा, सगळी वडापाव खाता. बाबा बाबा बाबा, क
वाडा ठेवले.
वडा ठेवले. ह्यो रागान चालता ना घरा. हा कसा पाल्यात चालता तुझी हल्ला त्याला माहिती वापस मारी संध्याकाळची म्हणून तो हल्ला.
त्याला मी नाही, त्याला मी आणला.
मस्त वडापाव खातर पार्टी करता, मजा आहे तुमची.
तुला बरा वाटला?
बरा वाटला मला, बराच वाटला. त्याला सांगतो तो अकत नाही माझा मामाचा अक्काचा गाव पण भविष्यात पुढे जाशील, समजला का? काय गाव. चला या, चहा पियाला या. नाही वडापाव खाता खा, खाऊन घे. पेशंटला बघायला आम्ही घरात जायचा, ते पेशंट स्वतः इथं चालून आले आमचे रांग. काय बाय, तुला घरा कर्म नाही काय? हा, म्हणून नाक्यावर धंदे होईल. हा, अरे जरा ऑपरेशन केले, आराम करते दिवस.
आपण ऑपरेशन केलं तर आराम म्हणजे बघायलाच नको मम्मीचा.
मग मस्त जरा आराम करता. आठ दिवस काम केलं ना, कमवलेला कुठे ठेवशील?
डॉक्टरने सांगले बेड पकडायचा नाही, फक्त चालायचा बसायचा.
हा, फक्त चालता. मग आता ऑपरेशन केल्यावर पण चालत.
तो सांगतो कमोलीला कुठे ठेवशील त्यांना सांग किती देऊन आलो.
बारा लाख.
कोलेगाव मीच भेटलो होतो.
तूच भेटला मग तुला
हा हा. अरे कुठं झालं?
फाईल दाखवू का तुला? फाईल फाईल दाखवू का?
किती खर्च आला बघू का बिल? आणि इकडं कुठं पाहिलं बघू दे इकडं. बाय किती कापल्या?
आठ लाख.
आठ लाख. बरं ना, बरेच जण आहे म्हणा इसरला बाईचं ऑपरेशन झाले, किती प- कणाचं ऑपरेशन झाले, किती खर्च आले, म्हणजे बर- बरेच लोकांना असं करायचं ऑपरेशन म्हणून.
माझा रिझल्ट येऊ दे मग सांगतो बरं तुम्हाला.
किती काही वजन बिजन काही कमी वाटतं का ना तुला काही?
अजून तर नाही वाटत.
अजून नाही वाटत ना?
टाकं दुखतात ना माझे.
म्हणजे जो अंग आहे ना, जे टाईट असायचा ना, म्हणजे पाय बी ते लूज झाले.
आता लूज झाले अंग, शरीर लूज झाले.
हम्म.
हे कुठं चालवले?
इथं
कुठं कुठं चालवले आन?
ये पासपोर्ट.
हा, पासपोर्टला चालवले.
मलेशिया.
बघू पहिले ऍड्रेस बिड्रेस बघू म्हणा परफेक्ट का. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.